श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर कोणी तुमच्याविषयी आनंदी असेल तर त्याला आनंदी राहू द्या. त्याच्या मागे लागून तुमचा आत्मसन्मान कधीही गमावू नका. मित्रांनो, सत्य नेहमी शांत राहणाऱ्या माणसाच्या आतच सापडते. खोटे बोलणारे नेहमी गोंधळ घालतात. जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा समजून जा की तुमचे श्रमच तुमची साथ देतील. ज्यांना वेळ खराब आहे त्यांना साथ द्या, परंतु ज्याची नियत खराब आहे त्याच्यापासून दूर राहणेच चांगले. जीवन लहान नसते. लोक जगणे उशिरा सुरू करतात आणि जेव्हा वाटेचा अर्थ कळतो तेव्हा परतण्याची वेळ येते. रात्री रडून झोपणे आणि सकाळी उठून कोणालाही ते जाणवू न देणे हे कौशल्यही जीवन शिकवते. कोणावर प्रेम करा, पण इतके करा की जेव्हा त्याला त्रास होईल तेव्हा त्याला सर्वात आधी तुमची आठवण येईल. जीवनाने एक गोष्ट शिकवली आहे, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण कधीही कोणाकडून अपेक्षा करू नका, कारण बहुतेक वेळा तेच लोक निराश होतात जे इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. विचार जर सुंदर असतील तर सर्व काही गोष्टी चांगल्या वाटतात. प्रेम जर खरे असेल तर ते तुमची परीक्षा घेणार नाही, तर प्रतीक्षा करेल. लोक देखील किती विचित्र असतात, गोष्टींना पकडून ठेवतात आणि माणसाला सोडून देतात. रडून वेदना संपत नाहीत, पण हृदयाला शांती मिळते. अहंकार आवश्यक असतो जेव्हा गोष्ट हक्क, स्वभाव आणि सन्मानाची असते. जेव्हा जीवनाची गाडी योग्य मार्गावर असते तेव्हा सर्वजण सोबत असतात, पण जरा थोडा मार्ग खराब झाला तर कोणीही साथ देत नाही. तुमच्यावर प्रेम करणारे हजारो सापडतील, पण काळजी घेणारे प्रत्येकजण नसतो. मैत्रीच्या नंतर प्रेम होऊ शकते, पण प्रेमानंतर मैत्री कधीही होऊ शकत नाही, कारण औषध मरण्याआधी कामी येते, मरल्यानंतर नाही. गिरगिटासारखे रंग बदलणारे लोक कधीही वफादार नसतात. मरल्यावर दुःख व्यक्त करायला सर्वजण येतील, पण संकटात साथ देण्यासाठी कोणीही येणार नाही. एक हद्द पार केल्यानंतर वेदना सहज केल्यावर माणूस शांत होतो. त्यानंतर तो कोणावरही तक्रार करत नाही आणि कुणाकडूनही अपेक्षा करत नाही. जेव्हा विश्वास जुळतो तेव्हा परके सुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपलेही परके होतात. बोलण्याचे प्रत्येकजण समजून शकतो, परंतु मला तो माणूस हवा आहे जो माझ्या शांततेलाही समजू शकेल. चांगुलपणा आणि सत्यता संपूर्ण जगात शोधा. जर ते तुमच्यातच नसेल तर ते तुमचे कुठेही मिळणार नाही. आपली कटू सत्यता अशी आहे की लोक फक्त श्रीमंत माणसाला महत्त्व देतात. समोरच्या माणसाचा स्वभाव कसा आहे हे महत्त्वाचे नाही.
चिंता, कर्ज आणि प्रेम कोणी करत नाही, फक्त होतात. देवाकडून कधीही आशा सोडू नका आणि जगाकडून कधीही अपेक्षा ठेवू नका. मी त्या रस्त्यावरही एकटा चाललो आहे जिथे मला सर्वात जास्त गरज होती. तुमच्या जीवनातून कधीही निराश होऊ नका, कारण तुम्हाला ठाऊक नाही की येणारा उद्या तुमच्यासाठी काय घेऊन येईल. फक्त हात पकडणे महत्त्वाचे नसते, तर त्या हाताला नेहमी थांबून ठेवणे खूप महत्त्वाचे असते. तुमच्या जीवनात प्रत्येकाला तितकीच जागा द्या जितकी तो तुम्हाला देतो, अन्यथा तुम्ही स्वतः रडाल किंवा तो तुम्हाला रडवेल. प्रदर्शन लोक करत नाही, आपण स्वतः आपल्या जीवनाचे करतो. प्रत्येकाला आपली कमजोरी सांगून. प्रत्येकाला वाटते की सर्वजण त्याची स्तुती करावी, पण ही शर्त फक्त अंत्यसंस्काराच्या दिवशी पूर्ण होते. कोणीतरी विचारले की वय आणि जीवनात काय फरक आहे? मी म्हटले की जो आपल्याशिवाय गेला तो वय आहे आणि जो आपल्यासोबत गेला तो जीव आहे. नाते तोडण्यासाठी चुकीची आवश्यकता नाही, स्वार्थ पूर्ण झाला की नाते आपोआप तुटते. जीवनातील सर्वात कठीण काम म्हणजे माणसांना ओळखणं. जर एकदा नाते जपण्यासाठी झुकले तर लोक गैरसमज करून घेतात की आता हा प्रत्येक वेळी झुकेल. जेव्हा कोणीतरी बाहेरच्या माणसाकडून फसवणूक होते तेव्हा तो त्याच्याशी लढतो, पण जेव्हा कोणीतरी आपल्याकडून फसवणूक होते तेव्हा तो गप्प बसतो. समोर गोड गोड बोलणारे आणि पाठीमागे काम बिघडवणारे अशा मित्रांपासून दूरच राहावे. उंचावर तेच पोहोचतात ज्यांच्याकडे बदला घेण्याऐवजी बदलण्याची विचारसरणी असते. ज्याची विचारसरणी आणि नियत चांगली असते, देव त्याला मदत करायला कोणत्या ना कोणत्या रूपात येतोच. परिस्थिती कशीही असो, तक्रार करण्याऐवजी कृतज्ञ बाळगा. प्रयत्न करणे कधीही सोडू नका, कारण दुसरा माणूस तुमच्या सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार बसलेला आहे. जो तुमच्या शब्दांचे मूल्य समजत नाही त्याच्यासमोर शांत राहणे योग्य आहे. काही लोकांना खाण्याची इतकी घाई असते की ते दुसऱ्यांचे आनंदही खाऊन टाकतात. सर्वात गरीब तोच असतो ज्याचा आनंद दुसऱ्यांच्या इच्छेवर अवलंबून असतो. काही लोक बाहेरून खूप सुंदर असतात, पण मनाने तितकेच विषारी असतात. गरीब राहिला तर कोणी लक्ष देणार नाही, मेहनत केली तर सर्व असतील, पण जेव्हा यशस्वी व्हाल तेव्हा सर्व जळतील. जसे जसे दिवस जात आहेत तसे काही लोक माझ्या मनातून उतरून जात आहेत. थोडा थकलो आहे जीवनातही, थोडा नाराज आहे, पण काही हरकत नाही, ते तर रोजचंच आहे.
शांत रहा, पण सर्व काही लक्षात ठेवा. सर्वांचा आदर करा, पण स्वतःला कधीही अपमानित होऊ देऊ नका. थोडा संयम ठेवा, हे संकटाचे दिवसही निघून जातील आणि हसणाऱ्यांचे चेहरेही उतरतील. चुका करा, त्या सर्वांकडून होतात, पण कधीही कोणाशी चुकीचे करू नका. एकच वेदना होती, ज्याने एकांतातही माझा साथ दिला. जीवनात कोणतेही शॉर्टकट नसते. यश तेव्हा मिळते जेव्हा आपण दररोज थोडे थोडे पुढे जातो. जितका उशीर करू नका की स्वप्न फक्त स्वप्नातच पाहिले जातील की पूर्ण आयुष्य निघून जाईल. हे thanks.